हॅलो, नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही खूप छान असणार आहात. मला माहीत आहे. तुमचं स्वागत आहे Shobha's Recipes and Vlogs या चॅनलमध्ये. सर्वात प्रथम आपण रेसिपी जे करणार आहोत त्याची माहिती घेऊया. मी या ठिकाणी मक्याचे दाणे आहेत ते सोलून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि कढई गॅसवर ठेवल्यानंतर ती तापल्यानंतर त्याच्यामध्ये जे काही स्वच्छ धुतलेले हे मक्याचे दाणे आहेत ते आपण आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. सो अशा पद्धतीने हे सर्व मक्याचे दाणे जे आहेत ते कढईमध्ये टाकलेले आहेत आणि मंद आचेवर आपल्याला हे छानपैकी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. सो त्यातलं पूर्ण पाणी आपलं शोषून घेतलं पाहिजे किंवा पूर्ण पाणी आपलं आटलं गेलेलं पाहिजे. सो अशा पद्धतीनं थोडंसं मंद आचेवर छानपैकी मी आता हे फ्राय करत आहे. सो अशा पद्धतीनं फ्राय केल्यानंतर जसं ते अगदी छानपैकी खरपूस असं भाजलं जाईल त्यानंतर ते थोडंसं आपल्याला यामध्ये आता एक चमचा तेल किंवा तूप तुम्हाला ॲड करायचं आहे. या ठिकाणी मी आता एक चमचा तूप टाकणार आहे. सो तुम्हाला जे अवेलेबल असेल किंवा तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही टाकू शकता. सो आता या प यामध्ये मी एक चमचा तूप टाकत आहे. बघा, एकदम अगदी व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर एक चमचा मी तूप टाकते. आता हे तूप टाकल्यानंतर अजून आपल्याला छानपैकी मंद आचेवर असं छान असं थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. कारण कसं आहे, तुपामुळे आपण ते अगदी हेल्दी आणि छान अशी रेसिपी आपली तयार होणार आहे. रेसिपी म्हणण्यापेक्षा तुम्ही स्नॅक्स म्हणू शकता, कारण हे आपल्याला झटकीपट लगेच खाऊशी वाटलं तर लगेच आपण करू शकतो. सो ह्याला जास्त वेळ लागत नाही. आता हे व्यवस्थित दाणे आपल्याला छानपैकी आपण तुपामध्ये फ्राय करून घेतले आणि त्यानंतर आपल्याला आता यामध्ये टाकायचं आहे चटणी मीठ. चटणी मीठ आपण अगदी डायरेक्ट वरून टाकणार नाही आहे, तर त्यासाठी मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. यामध्ये पाणी दोन ते तीन चमचे घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमचा मी मीठ टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ तुम्ही कमी जास्त टाकू शकता किंवा तिखटही चवीनुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकता. सो अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलेलं आहे. तोपर्यंत माझे इथे मक्याचे दाणे चांगले फ्राय होत आहेत. सो मंद आचेवर अगदी खरपूस असे भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये मी आता हे चटणी मीठ जे काय आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे ते आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. सो तुमच्याकडे जर लिंबू वगैरे नसेल तर तुम्ही आमचूर पावडर टाकू शकता किंवा आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा रस तुम्ही ॲड करू शकता. आता मी त्या पाण्यामध्ये अर्धा चमचा हे आमचूर पावडर मिक्स करत आहे. सो आता ते आमचूर पावडर मिक्स झाल्यानंतर हे सर्व पाणी आपल्याला त्या मक्याच्या दाण्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे. सो अशा पद्धतीनं मी हे मक्याच्या दाण्यामध्ये हे आपण जे काही पाणी तयार मिश्रण तयार केलेलं आहे ते आता टाकून देणार आहे. बघा, दाणे एकदम छानपैकी खरपूस आणि मस्त असे ब्राऊन झालेले आहेत बघा. सो अशा पद्धतीनं आता ते पाणी मी त्यामध्ये टाकून देणार आहे. थोडंसं एक काळजी घ्यायची की मंद आचेवर तुम्ही जेवढं तुम्ही हे मक्याचे दाणे छानपैकी भाज भाजले जातील तेवढं तुम्हाला ते टेस्टी लागणार आहे.
सो अशा पद्धतीनं बघा हे पाणी मी आता ह्यात ॲड केलेलं आहे आणि आता हे पाणी पूर्ण आपल्याला आटवून द्यायचं आहे, कारण कसं आहे थोडंसं हे दाणे जर कठीण असतील किंवा थोडेसे जून असतील तर ते या पाण्यामुळे तुम्हाला अगदी व्यवस्थित शिजलं गेलं शिजलं जातं. आता हे थोडंसं पाणी आपल्याला पूर्ण आटवून द्यायचं आहे, त्याच्यासाठी मी थोडंसं ह्याच्यावर झाकण ठेवून आता हे थोडंसं एक दोन ते तीन मिनटं मी आता हे शिजवून देणार आहे. सो अशा पद्धतीनं आपल्याला आता बघा हे तयार झालेलं आहे, पाणी आपलं पूर्ण आटलेलं आहे. सो अशा पद्धतीनं बघा एकदम खरपूस आणि छानपैकी आपले हे मक्याचे दाणे ज शिजून झालेले आहेत. सो अशा पद्धतीनं आपण झटकेपट ही रेसिपी तयार करू शकतो. स्नॅक्स म्हणून सुद्धा मुलांना डब्याला देऊ शकतो आणि आपणही सुद्धा कधीही जरी आपल्याला असं वाटलं काही नाही थोडंसं झटकेपट क खाण्यासाठी काहीतरी आपण रेसिपी करावी तर तुम्ही ते करू शकता. सो अशा पद्धतीनं बघा एकदम मस्त आणि छान असे खाण्यासाठी तयार झालेले आहे. स्नॅक्स म्हणून तर तुम्ही अवश्य करू शकता, कारण हे झटकेपट होणारे आणि कमी वेळामध्ये होणारी रेसिपी आहे. सो अशा पद्धतीनं बघा म्हणजे छानपैकी खरपूस असे मक्याचे दाणे भाजून झालेले आहेत. सो आपलं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. बघा किती सुंदर आणि छान असे झालेले आहे. यामध्ये तुम्ही वरूनच थोडीशी कोथिंबीर पण ॲड करू शकता. कोथिंबीर टाकल्यावर अजून छान टेस्ट अशी होणार आहे आणि खूप सुंदर अशी टेस्ट लागणार आहे. सो तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.